गेली अनेक वर्ष स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत आहे. मालिकेतील मुक्ता, सागर, सई, सावनी, इंद्रा, कोमल, स्वाती, मिहीर अशा मालिकेतील सगळ्या पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळंच घर निर्माण केलं आहे. तसेच मालिकेतील वेगवेगळ्या ट्विस्टने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता वाढवून ठेवली. तर 2 महिन्यापूर्वी तेजश्री प्रधानच्या जागी या मालिकेत तिची भूमिका स्वरादी ठिगळेने साकारली आहे. तर आज अभिनेत्री स्वरादी ठिगळेच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. त्यानिमित्ताने स्वरादीने लग्नाचा पहिला वाढदिवस गोव्यामध्ये पतीबरोबर साजरा केला. त्याचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले. जानेवारी 2024मध्ये मोठ्या थाटामाटात साखरपुडा झाल्यानंतर 2 महिन्यांनी स्वरादीने सिद्धार्थ राऊतशी लग्नगाठ बांधली. पारंपरिक पद्धतीने स्वरदा व सिद्धार्थचं लग्न झालं. काल 26 मार्चला दोघांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं. हा खास क्षण दोघांनी एकत्र साजरा केला. लग्नाचा पहिला वाढदिवस स्वरादी ठिगळेनं पती सिद्धार्थबरोबर गोव्यात साजरा केला. या फोटोजला कमेंटचा वर्षाव होताना दिसत आहे. तुम्हाला प्रेमाची गोष्ट या मालिकेमधील पहिली मुक्ता आवडते की आत्ताची, कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.